नमस्कार, तर आज आलोय आपण रामलींग मंदीर या ठिकाणी. तर हे मंदिर बघूया आता आपल्याला काय बघायला भेटतं इथं. मंदिर छोटंसंच आहे पण इथला परिसर खूप सुंदर आहे, म्हणून म्हटलं इकडं एक शूट करूया, म्हणून मी आलो या रामलिंग मंदिराकडे. तर असं इकडून वाट आहे बघा, सोनगे गावाहून वरती 1 किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे. डोंगराच्या अगदी वरती वसलेलं मंदिर आहे. इथला असा परिसर, पाठीमाग मंदिर बघू शकताय, लहान मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. इकडे खाली बघा झाडं लावली गेलेली आहेत. मंदिराची दीपमाळ. इकडं व्यायामासाठी पण मुलांना सोय केलेली आहे. असा मंदिराचा व्ह्यू आहे. इकडे वडाचं झाड दिसतंय. इकडे जे खाली गाव दिसतंय ते सोनगे गाव आहे. बघू शकता इथं वरती असं मंदिर आहे. बघू शकता आतमध्ये शिवपिंड आहे. इकडे बघू शकता पाठीमागं शंकर पार्वतीच्या दोन मूर्त्या आणि इथं शिवपिंड आहे. हा याचा गाभारा आहे.
तर बघू शकता, या इथला मंदिर परिसर आहे आणि हे इकडं वडाचं झाड दिसते. व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करा आणि कसा वाटला ते सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ मी पोचवत राहीन. तर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा छोटासाच व्हिडिओ होता, कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.